आपण ते अर्ज घेतल्यानंतर त्याच्यावर शक्यतो त्यांना लिहायला लावतो की काय झाले त्याच्यावर लिही, किती रुपये मंजूर झाले हे पण लिहायला लावतो. आता यातले काही अर्ज असे आहेत की त्याच्यावर लिहिलेलंच नाही. म्हणजे एक तर याच्यात असं असणार आहे की त्याला ते दाखवलंच नाही. म्हणजे माझं असं एक तुम्हाला सगळ्यांना विनंती अशी राहील की विमा कंपनीच्या ऑफिसमधून निदान 2300 जे पैसे आहेत ना, ते काय मंजूर किंवा काय आहे, ते पहिलं चेक करून घ्यायला पाहिजे.
सर, मलकापूरवाल्याला एकदा फोन लावा, त्याला फोन अर्ज आहेत का नाही त्याचा?
ऑफिसला काही शेतकऱ्यांनी हे दिलेत ना, विमा कंपनी, सॉरी, ते 2023-24च्या पावत्या दिलेल्या आहेत ना, ते तुम्ही तपासल्यात का? मग ते तसे त्यांना कळवलंय का? तसं नाही करायचं. तुम्ही ती जी पावती येते त्या पावतीवर लिहून द्यायचं, त्यांच्या पावतीवर डायरेक्ट पेनला वगैरे वगैरे असेल सगळं, मोबाईल नंबर आहे ना त्या पावतीवर, त्या सगळ्या लोकांना फोन करा, शेतकऱ्यांना ज्यांचे नंबर व्हॉट्सअपला आहे त्यांना व्हॉट्सअप करा आणि त्याच्यावर त्या पावतीवर तुमची पावती कंपनीचा पोरगा आहे ना, ते तुम्हाला फोन करेल. फोन नाही केला, तुमचा जर नंबर व्हॉट्सअपला असेल, समजा ज्या नंबर तुम्ही त्याच्यावर लिहिलाय तर तो त्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला तुमची जी पावती त्याच्यावर ते क्लिअर करून कुठे गेला तो चिंचोले, त्याला सांगून दे तसं इमिजिएट आता फोन सुरू करून द्या.
सर, आम्ही हे टाकू, आम्ही हे
म्हणजे काय करा, हे पण जे काय, हो त्यांनी मला सांगितलं 30/8ला दिले, हो 30/8ला दिले, त्यांनी केलं नाही सुरू, मी त्याला आता बोललो.
सर, हे कागद देऊ आम्ही 3-4 महिने झाले सर.
सर, तुमचं काम आज त्या गोष्टीला 5 महिने
त्यासाठी तिथे यावं लागतं साहेब.
काय नाही साहेब, तुम्ही ना सांगला की ते ढकलून
झाले.
साहेब, त्यासाठी
देतात,
आज त्या गोष्टीला 5 महिने झाले.
तिथे यावं लागलं.
आज इथून सर्व
ढकलून देतात.
साहेब,
उठून गेले की बस त्यांचा कारभार तसा तसा चालू आहे.
का हो साहेब?
मी त्याला आता तुमच्या समोर बोललो,
साहेब,
तुम्ही तुमचे आमच्या समोर बोलले, तो त्या दिवशी बी आमच्या समोर याच्या बी बोलले.
त्यांनी जर नाही सुरू केलं तर मी बघतो काय.
मी काय म्हणतो साहेब, त्याच्यावरती काही कडक कारवाई करा ना तुम्ही.
होतच नाही ना साहेब. आज त्या गोष्टीला 5 महिने झाले.
4 महिने, 4 महिने त्या व्यक्तीनं, 3 महिने त्या व्यक्तीने वाया दवडले. हे शेतकरी लोक मेंटली डिस्टर्ब झालेले आहे, त्यांना इथे यावं लागलं. 50 पेट्रोल 100 टाकून स्वतःच्या खर्चानं. त्याच्यावर तुम्ही योग्य कारवाई बी करा की याच्यानं असं व्हायला नाही पाहिजे, कारण जोपर्यंत सक्षम काही गोष्टी होत नाही अधिक
4-4 क्विंटल कापूस नेला साहेब
काही अर्ज तुम्ही अर्ज आजच चेक करा आणि आजच्या आज हे करा.
कारवाई करा तुम्ही, फसवणूक करा त्या गोष्टी. हे प्रेमानं बोलणं बंद करा.
मोबाईल नंबर आहे ना त्या पावतीवर, ते आज कळवा.
4-4 क्विंटल कापूस नेला, 4 क्विंटल खायची सोयी आमची.
एखाद्या जर सर साहेब, मला बोलता एक मिनिट. साहेब, एखाद्या जर मंत्र्याचा दौरा, एक मिनिट माझा ऐका.
लक्षात आलं दादा.